नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचे नाव आहे प्रज्ञावंताचा साधेपणा. साहित्य वाचस्पती, गीतालंकार, महामहोपाध्याय, विद्यामार्तंड, वेदालंकार, ब्रह्मर्षी अशा अनेक पदव्या प्राप्त असलेल्या पंडित श्रीपाद सातवळेकर यांचे व्यक्तिमत्व लोकहितवादी व विद्याव्यासंगी होते. संस्कृत भाषातज्ञ वडिलांच्या सहवासात रघुवंश, शब्दानुशेखर, कुमार संभव, सिद्धांत कौमुदी असे ग्रंथ त्यांचे तोंडपाठ होते. संस्कृतप्रमाणेच चित्रकलेकडेही त्यांचा ओढा होता. सावंतवाडीच्या शाळेतील शिक्षक मालवणकर यांना श्रीपादची चित्रकला आवडल्याने त्यांनी त्याला चित्रकलेच्या परीक्षांनाही बसवले. उत्तम गुणांनी पास झालेल्या श्रीपादने मुंबईत जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये पुढील शिक्षण घ्यावे असे मालवणकरांना वाटे. महत् प्रयासाने त्यांनी सातवळेकरांना व त्यांच्या कुटुंबियांना मुंबईला पाठवायस राजी केले. एका प्रतिष्ठितांनी श्रीपादला शिक्षणाची दरमहा दहा रुपयांची शिष्यवृत्ती दिली. श्रीपाद मुंबईत ग्रँट रोडवरील बाबा जांभेकरांकडे राहू लागले. स्वभावाने संयमी, सात्विक असलेल्या श्रीपादरावांना मुंबईसारख्या शहरात राहूनही कोणतेही व्यसन जडले नाही. कॉलेज फी, बस भाडे, खानावळ यासाठी होणाऱ्या खर्चातून शिल्लक उरलेला एक रुपया बचत करण्याचा त्यांचा स्वभाव होता. दरम्यान चित्रकलेत अभूतपूर्व प्रगती करणारे श्रीपादराव कॉलेजनंतर फावल्या वेळेत फोटो एनलार्जमेंटचे काम करू लागले. यात त्यांना महिन्याकाठी चाळीस पन्नास रुपये मिळू लागले. स्वकमाईचे पैसे मिळत असताना गावाकडून दरमहा येणारे शिष्यवृत्तीचे दहा रुपये फुकटचे का घ्यायचे हा विचार त्यांना अस्वस्थ करू लागला. प्रामाणिकपणे संबंधितांना कळवून ही देणगी बंद करणारे श्रीपादराव त्यावेळी अवघे एकवीस वर्षांचे होते. हाच प्रामाणिकपणा भावी आयुष्यात वेदविद्या, संस्कृत व भारतीय संस्कृतीच्या प्रसारार्थ व्यतीत करणाऱ्या पंडितजींनी अखेरच्या श्वासापर्यंत जपला. धन्यवाद.